वाशी तालुक्यातील शेंडी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा इथं महिला मेळावा व हळद कुंकवाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून रामभाऊ लगाडे व कार्यक्रमाचे अध्यक्ष संघपाल सुकाळे, मुख्याध्यापक चौधरी सर व पासष्ट ते सत्तर महिलांनी या मेळाव्यात सहभागी झाल्या होत्या. यावेळी हळदी कुंकवाचा कार्यक्रम झाला. लकी ड्रॉद्वारे गुणवान महिलांना बक्षिसाचं वाटप करण्यात आले. तसेच महिलांचा सन्मान करून त्यांचा सत्कार करण्यात आला.
परंतु आपण ऐकलं पाहिजे. आज या ठिकाणी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या एकल महिला आहेत, विधवा आहेत, परित्यक्ता आहेत किंवा नवऱ्या सोडलेले आहेत, नवऱ्याने सोडून दिलेले आहेत किंवा प्रौढ कुमारिका आहेत, ह्या सुद्धा माणसं आहेत, त्यांना माणूस म्हणून जगण्याचा अधिकार आहे. माझ्या मेळाव्याला येत असतात. आम्ही काही आर्थिक मदत सुद्धा जी ही साठी आम्ही एकल म्हणू नका किंवा विधवा म्हणू नका, परित्यक्ता म्हणू नका किंवा प्रौढ कुमारिका म्हणू नका, तिला एक नाव आम्ही सांगितले की आम्ही मुख्यमंत्री देवेंद्र अभया म्हणा. अभया म्हणजे जी न भिणारी, न डगमगणारे. आपल्या या ठिकाणी ज्या एकल महिलेला योजना आहेत, महिला बालकल्याणच्या असतील, अनेक योजना आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.